त्या दिवशी रात्री होती ज्या ठिकाणी पेट्या येणार होत्या पेट्या येणार होत्या त्या ठिकाणी मग मला अचानक बदललं मित्रांनो रात्रीतून. हाच तो कासले, याला या ठिकाणी ठेवलं नाही पाहिजे. ज्या ठिकाणी पेट्या येणार होते त्या ठिकाणाहून मला मित्रांनो बदललं. का आले दहा लाख रुपये याचा शोध लावायचा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी.
बीडमधील निलंबित पीएसआय रणजित कासलेंनी एकापाठोपाठ हे असे व्हिडीओ पोस्ट केल्यानं राज्यभरात चर्चेला उधाण आलंय. राजकीय नेत्यांसह पोलीस अधिकाऱ्यांवर रणजित कासलेंनी गंभीर आरोप केलेत. एक दोन नव्हे तर जवळपास सात ते आठ व्हिडिओतून रणजित कासलेंनी हे आरोप केलेत. निलंबित पीएसआय रणजित कासलेंनी थेट dhananjay munde आणि walmik karad यांच्यावरच आरोप केलेत. निवडणूक काळात dhananjay munde आणि walmik karad यांच्या पेट्यांच्या गाड्या अडवल्या म्हणून बदली केली, असा दावा कासलेंनी केलाय.
आता विधानसभेची जी निवडणूक पार पडली त्यामध्ये मला बंदोबस्त लावण्यात आला होता परळी या ठिकाणी. परळी या ठिकाणी मला बंदोबस्त लावण्यात आला होता आणि त्या दिवशी रात्री होती ज्या ठिकाणी पेट्या येणार होत्या पेट्या येणार होत्या त्या ठिकाणी मग मला अचानक बदललं मित्रांनो रात्रीतून. कारण त्यांना समजलं की हे जे आहेत कासले साहेब ते ट्रॅफिकला होते आणि हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या यांनी काही गाड्या पकडून कारवाई कारवाई तर करूच दिली नाही आमच्या पी आयने, पण गाड्या पकडत होतो मी आणि त्यांना अडवत होतो. तर त्यांच्या लक्षात आलं की हे हाच तो कासले, याला या ठिकाणी ठेवलं नाही पाहिजे. ज्या ठिकाणी पेट्या येणार होते त्या ठिकाणाहून मला मित्रांनो बदललं आणि मला सांगितलं की तुम्हाला ड्युटी नाही आहे. मी म्हणलं का सर, बंदोबस्त तर फार कमी आहे, लोक तर आपण गुजरात इकडून तिकडून बोलवलेत. ते म्हणले नाही तुम्ही रिझर्व्हवर राहचाल, तुम्हाला ड्युटी लावण्यात आली नाही. मी सगळ्यांना विचारपूस केली का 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 नाही मला ड्युटी लावली. मला वेगळं वाटायला लागलं सगळ्यांमध्ये, सगळेजण ड्युटी करायला लागले, मला वेगळं. मग दुपारचे बारा वाजले मित्रांनो आणि मग बारा वाजता ना एक माझे मित्र आले आणि त्यांनी मला गाडीत म्हणले चला आपण जाऊ जेवायला वगैरे. त्याच्या आधी एक गोष्ट घडली मित्रांनो, त्याच दिवशी माझ्या अकाउंटवरती दहा लाख रुपये आले. संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या अकाउंटहून, माझं जे अकाउंट आहे पगाराचं account, Ranjit Gangadhar Kasle, Axis bank, मी नंबर बी देतो, त्या अकाउंटवर त्याच दिवशी दहा लाख रुपये आले. का आले दहा लाख रुपये याचा शोध लावायचा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. का आले दहा लाख रुपये माझे त्याच दिवशी आणि मला एवढा बंदोबस्त कमी असताना का ड्युटी नाही लावली? आणि त्या दिवशीचं मला लोकेशन यांनी माझं लोकेशन काढायचं, मला करमाळा करमाळापर्यंत यांनी घेऊन गेले मला बार्शीपर्यंत. त्या ठिकाणी मी या चार लोकांच्या पाया पडलो की मला सोडून द्या. त्यावेळेस मग माझ्या जवळच्या एका मित्राला फोन केला आणि मी त्या ठिकाणी म्हणलं अरे बाबा मला वाचव, आणि मग तो त्याच्या घरी घेऊन गेला. आणि ह्याचा ह्याचा पण शोध लागला पाहिजे मित्रांनो. ही बीड जिल्हा नुसता दहशत करणारा जिल्हा आहे मित्रांनो.
पण हे दावे करताना रणजित कासलेंनी ड्रिंक करून व्हिडिओ पोस्ट केल्याचं कबूल केलंय. मात्र जे सांगितलं ते खरं असल्याचा दावाही केलाय.
संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन या अकाउंटवरून माझ्या अकाउंटवर त्याच दिवशी दहा लाख रुपये कसे आले याचा शोध लावा अशी मागणीही कासलेंनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. याशिवाय देवेंद्र फडणवीस, अभिमन्यू पवार, मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेत कासलेंनी मोठे दावे केलेत. आता या दाव्यात किती सत्यता आहे हे तपासानंतरच कळेल. Bureau report, Mumbai Tak.